Palghar जिल्ह्यात मागील आठवड्याभरापासून रिमझिम असा पाऊस पडत होता. मात्र कालपासून दमदार हजेरी लागली असून हा पाऊस आता भात शेतीच्या कामांना योग्य असल्याने शेतकऱ्यांची पेरणीकरिता लगबग सुरू झाली आहे. पालघर जिल्ह्यात पंच्याहत्तर हजार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रांवर दरवर्षी भात पीक घेतलं जात असून या तांत्रिक आणि पारंपरिक अशा दोन्ही पेरण्यांच्या पद्धतीचा समावेश असतो. एकीकडे पावसाची दमदार हजेरी आणि कालपासून जमिनीत चांगलीच वाफ तयार झाल्याने आता जव्हार मोखाड्यासह ग्रामीण भागातील सर्वच शेतकऱ्यांनी बैल आणि नांगरांच्या मदतीने भात पेरणीच्या कामांना सुरुवात केली आहे.